नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले सह कार्यकर्ते यांचा कासा पोलीस स्टेशन कार्यालय येथे विविध मागण्यांसाठी भव्य मोर्चा. डहाणू तालुक्यात कासा येथे कायदा आणि सुव्यवस्था याच्या बोजवारा उडाला असून कासा पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हेगारांवर पोलिसांचे वचक राहिले नाहीये. जुगार, मटका, गांजा, चरस विक्री, गुटखा विक्री तसेच गुजरात केंद्रशासित प्रदेशातील बनावट दारू माफियांचा हौदोष सुरू असून असे अवैध धंदे जोमाने सुरू आहेत. या सर्व अवैध व्यवसायाला पोलिसांचे संरक्षण आहे की काय असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. तसेच स्थानिकांचा विश्वास राहिला नसून महिलांवरील अत्याचार आणि गुन्हेगारीमध्ये वाढ झाल्याचा आरोप करत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने कासा पोलीस स्टेशनवर चारोटीपासून ते कासा पोलीस स्टेशनपर्यंत पायी मोर्चा काढत आंदोलन केले. या दरम्यान विविध मागण्यांचे निवेदन कासा पोलीस स्टेशनचे अविनाश मांदळे साहेबाकडे देत गुन्हेगार प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी व यावेळी मांदळे साहेबांनी ही दोन शब्दात त्यांनी आम्ही कोणी गोरगरिबाला तातडीने आणि गुन्हे दाखल करू व कारवाई करू असे यांनी दोन शब्द सांगितले. यावेळी आमदार व सर्व सन्माननीय यांचे भाषण झाली व सभा संपन्न झाली. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.
आज आपल्याला या ठिकाणी मोर्चा आणण्याचा उद्देश होता की आपल्या गोरगरीब जनतेला न्याय मिळत नाही म्हणून आपण मोर्चा काढण्यात आलेला आहे. कारण या अगोदर पण आपण या ठिकाणी मोर्चा काढले काढण्यात आला होता. ज्यावेळी रेशनिंगचा भ्रष्टाचार होता, अजित पंडित इकडे सर्व ठिकाणी एकदम जोरात रेशनिंगचा भ्रष्टाचार होत असताना आपण त्या डोंगरात जाऊन आपण कार्यकर्त्यापासून पकडून यांच्या समोर आणून दिलेला होता ट्रक आणि गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. परंतु आमच्या सामान्य जनतेच्या सामान्य सामान्य म्हणजे जनतेच्या ज्या काही थोड्याशा कंप्लिटी किंवा काय विषय असतील जमिनीचे, म्हणून आम्ही या ठिकाणी एक अर्ज दिलेला होता. पंधरा दिवस झाले, महिना झाला, तरी सुद्धा त्या अर्जाला झाकून सुद्धा बघितलेलं नाही. आता आपण साहेबांना सांगितलं की चारशे एक्केचाळीस आणि चारशे सत्तेचाळीस प्रमाणे तुम्ही गुन्हा दाखल करा. हो, आता सांगतो मी करतोय, एवढे दिवस का करत नाही? या ठिकाणी जो पूर्ण चारोटीच्या हायवेला सर्व गांजा, ड्रग्स ह्या कोणाच्या ना कोणाच्या हाताखाली चालतंय ते आम्हाला माहिती आहे, परंतु तुम्ही त्याची सखोल चौकशी केली पाहिजे. आणि जे पण आता अंमली पदार्थ या भागात विकत आहेत, आमच्या आदिवासी गोरगरीब जनतेला म्हणजे त्याच्यामध्ये नशेमध्ये इन्व्हॉल्व करण्याचा प्रयत्न करत आहेत, ते झाले नाही पाहिजे. अशाच प्रकारे कोणी बचूबाई बचूनी सांगितलं की या भागात एक बाई येते आणि अशा अशा प्रकारची त्रास आम्हाला देते. इथे काही सांगायची गरज आहे काय? आम्ही आमच्या डहाणू तालुक्यात एक जाधव बाई म्हणून होती, फार त्रास देते, सगळ्यांना त्रास देते, तहसीलदारांना त्रास देते, प्रांताला त्रास देते, कोर्टाला आपल्या कोर्ट हॉस्पिटलला पण त्रास देते. परंतु आम्ही एक दिवशी ठरवलं की आमच्या ग्रामपंचायतला आली होती बाई, आम्ही सांगते तुम्हाला घरकुल मधून आम्ही चाळीस हजार घरकुल पण बांधून देऊ आणि चाळीस हजार मिळवून देऊ, अशा प्रकारची ती छोटान बाई आमच्या गावामध्ये दहशत पसरवली. आम्ही सांगितलं, सर्व बायांना जमा केलं आणि ग्रामपंचायतला आलं. ग्रामपंचायतला गट विकास अधिकारी सुद्धा आला होता त्यावेळेस, की सर्व आले आणि एवढ्या बाईला फटका काय तिच्या हातात अर्धा मोडून टाकला. अरे बाईला त्याचा बंदोबस्त केला. त्याच्यानंतर मग डहाणूमध्ये सर्वांना त्रास देत होती. आम्ही एका एका पोलीसवाला हरामखोर आमच्या गरीब माणसांना त्रास देत होता, त्याच्या थोड्याशा बड्ड्यावर दिला आम्ही, म्हणजे बिनावर्दीचा होता तो, नुसताच लोकांना त्रास देत होता म्हणून. ती बाई आली परत रात्री आली बारा वाजता आमदारांवरती गुन्हा दाखल करायला आली. आता म्हणून आमदारवरती मी गुन्हा दाखल करतोय. आम्ही बारा वाजता सर्व बायांना बोलवलं, पोलीस स्टेशनला पूर्ण घेराव घातला आणि बाई ती पोलीस स्टेशनच्या गेटच्या आतमध्ये गेली, सर्व बाया उडून पडल्या, त्याच्यावर डबाडब द्यायला सहकार्य दाखवलं पाहिजे. कारण तुम्ही काय करतात, आमचे रिक्षावाले असतात त्यांच्याकडून पण थोडेफार जमा करतात, लॉजिकवाले असतात त्यांच्या पण थोडेफार जमा करतात, तर आम्ही नाही सांगत, परंतु आमच्याकडून काही लोक कार्यकर्ते येतील तर थोडं त्यांच्याशी व्यवस्थित वागा. तुम्ही काय करतात ते आम्हाला माहिती, या पोलीस स्टेशनला किती, तलासरीला किती, डहाणूला किती, सर्व आम्हाला माहिती. पण आम्ही काय सांगत नाही, परंतु आमच्या लोकांना गोर गरीब जनतेला तुम्ही न्याय दिला पाहिजे, एवढंच सांगून मी दोन शब्द संपवतो. इन्कलाब जिंदाबाद. आता आपल्या समोर आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव निवासी
कासा पोलीस स्टेशन या ठिकाणी तालुका कमिटीच्या नेतृत्वाखाली आजचा मोर्चा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आवाज येतो का बरोबर? तिकडे आवाज बरोबर? हा. आज खूप महत्वाचा दिवस आहे. आपल्याला माहिती आहे का? आपल्याला माहिती आहे का फार महत्वाचा दिवस आहे? आज आपल्या विचारधारेला मानणारे निरपेक्ष लोकशाही समाजवादी व्यवस्था या देशामध्ये निर्माण व्हावी या विचाराला मानणारे, इंग्रजांच्या बरोबर स्वातंत्र्यासाठी खूप लढले आणि आजच्या दिवशी वीस बावीस वर्षाचे तरुण तीन फाशीवर गेले. तो आजचा दिवस आहे. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस ला भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना फाशीवर चढवलं ब्रिटिशांनी. तो आजचा दिवस आहे.
आजच्या या महत्वपूर्ण दिवसाच्या दिवशी आज आपण हा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मित्रांनो, आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही पण या देशाचे नागरिक आहोत, आम्हाला पण चांगलं जीवन मिळालं पाहिजे, जगलं पाहिजे. लोकशाही आहे. या देशामध्ये ज्या भागामध्ये अराजकता, कायद्याला धरून चाललं पाहिजे, कायद्याचे संरक्षण केलं पाहिजे, त्यासाठी हे पोलीस स्टेशन आहे. परंतु आज कायद्याचे संरक्षण होत नाही म्हणून आपल्याला इथे यावं लागतं. आपण शेतीचं काम सोडून आलो, आपण कंपनीमध्ये रोजगाराला जातो, कंपनीचं काम सोडून आलो, कुठेही आपण रोजगार. आणि व्यवस्था कसं आहे माहिती का? आपण कर भरतो, बरोबर ना? आपण कपडे घेतो त्याच्यावर कर भरतो, आपण मीठ विकत घेतो त्याच्यावर आपण कर भरतो, आपल्या शेतीचा महसूल जातो आपण तो कर भरतो, आपण पाणीपट्टी कर भरतो, अशा वेगवेगळ्या पद्धतीचा प्रकारचा आपण कर भरतो. त्या करातून सरकार चालवलं जातं आणि आपल्या मेहनतीच्या पैशातून आपण पोलिसांना पगार देतो. तुम्हाला समजतं? हा, आपल्या पैशातून आपण यांना पगार देतो की नाही? मग आपण जर इथे काय तक्रार घेऊन आलो तर ह्यांनी केली पाहिजे की नाही? की नाही? आम्ही तुम्हाला भाकर देतो, तुमचा परिवार चालवण्यासाठी आम्ही पैसे देतो, तर येणारा कोणता पण असेल त्याला विचारलं तर पाहिजे व्यवस्थित. गरीब असेल तर काय झालं, तोही माणूसच आहे ना, तुझ्या पगारासाठी त्याचा पण पाच पैसे लागलेले आहेत. मग त्याला विचार, काय अडचण आहे तुझ्यावर, काय संकट आहे तुझ्यावर. हा, एखाद्याने कोयता कुऱ्हाडाने कापून आला असेल तर त्याची त्याला तशी ट्रीटमेंट दिली पाहिजे का नाही? बरोबर की नाही? एखाद्या समजा समाजामध्ये असा कोणी आला का त्याने एखाद्याचा खून केला, एखाद्या महिलेवर हात टाकला.